गेल्या 10 वर्षापासून खासदारकीचा गुलाल महाविकास आघाडीच्या कुठल्याही उमेदवाराला लागला नव्हता, परंतु आज अपक्ष उमेदवार म्हणजे सर्व सांगली जिल्ह्यातले मनाचा खासदार विशालदादा पाटील यांना लागला आहे. सर्व जिल्ह्यातल्या जनतेचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी होता. इथून पुढे सुद्धा महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल तोच सर्वच इलेक्शन जे आता जिल्हा परिषदेचे असतील, महापालिकेचे असतील किंवा ग्रामपंचायतीचे असतील, सर्वच निवडणूक जे आहेत महाविकास आघाडीचेच उमेदवार निवडून येतील. याची आम्हा सर्व कार्यकर्त्यांना विशालदादांचे असतील, मदन भाऊचे असतील, बाळासाहेब साहेबांचे असतील, सर्व महाविकास आघाडीचे आमचे जे ज्येष्ठ नेते आहेत यांच्या मार्फतच आम्ही सर्व आज गुलाल लागलेला आहे. आणि इथून पुढे सुद्धा सर्व इलेक्शन हे जनताच हाताळेल. कुठलाही जबरदस्ती लादलेला उमेदवार हा नसणार आहे. जनता आता स्वीकारणार नाही आहे. जसं की लाखोच्या मताधिक्याने विशालदादा निवडून आले आहेत, त्याच पद्धतीनं सर्व तालुक्यातली जी जनतेच्या मनातले उमेदवार आहेत ही जापसली जाणार आणि तेच 100% निवडून येणार.
मिरज पॅटर्नने म्हणजे सगळ्यांनी एकत्र येऊन हे परिवर्तन घडवून आणलं, याच्या संदर्भात आपल्याला काय म्हणायचं आहे?
मिरजेच्या सर्व नागरिकांनी, मिरजेच्या सर्व पक्षांनी एकत्र येऊन जे मनमानी उमेदवार काही नेते आपल्या मनाने जे उमेदवार जाहीर केले ते जनतेला मान्य नव्हते आणि जनतेचा उमेदवार म्हणून विशाल पाटील होते. सांगली जिल्ह्यातील सर्व जनतेनं यावेळी विशाल पाटील मागे राहण्याचं ठरवलं होतं आणि मिरजकरांनी सुरुवात केली.
तुम्ही सर्वजण एकत्र आलात त्याच वेळेला तुम्हाला हे माहिती होतं का की विशाल दादाच येणार आहेत?
हे आम्हाला माहिती होतं म्हणून आम्ही मिरजकरांनी सगळे एकत्र आलो. आणि मी पहिल्यांदा सांगितलं होतं की ज्या वेळेला विशाल पाटील यांचा अर्ज भरत होता त्यावेळेस सांगितलं होतो की मिरज पॅटर्न हे विशाल पाटलाला गुलाल लागण्यासाठी एकत्र आहे आणि आमचं ध्येय आज पूर्ण झालं.
विशाल दादांचं विशाल दादांचं जयश्री वहिनी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जयश्री वहिनी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आल्याशिवाय राहत नाही.
अब की बार वहिनी आमदार, अब की बार
वहिनी आमदार.